नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नारी शक्ती दूत ॲपबद्दल एक महत्त्वाची अपडेट. तर सर्वप्रथम तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची अपडेट मिळणार आहे, ज्यांनी नारी शक्ती लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की ज्या ज्यांनी नारी शक्ती मतलब म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे, त्यांना आता त्यांच्या फॉर्मची स्थिती कळणार आहे. म्हणजे तो त्यांनी ॲक्सेप्ट केलेला आहे, रिजेक्ट केलेला आहे की डिसअप्रूव्ह झालेला आहे, ह्या सगळ्यांची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर यामध्ये तुम्हाला अपडेट मिळत असते. तर सगळ्यांनी आता जर महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे, तो आता पेंडिंग स्थितीमध्ये आहे. तर आता त्याची स्थिती तुम्हाला नेमकी कशी कळणार आहे, हे त्यासाठी त्यांनी एक अपडेट टाकलेला आहे. तर या अपडेटमध्ये तुम्ही जो केलेला अर्ज आहे, या ठिकाणी तुम्ही टॅप केल्यानंतर तुम्हाला आपल्या फॉर्मची माहिती दिसते. तर माहिती दिसते आणि त्यावर आणखी टॅप केल्यानंतर तुम्हाला कशाप्रकारे फॉर्म भरला हे दिसते. तुम्ही आता या अगोदर एक अपडेट आली होती, त्या अपडेटमध्ये तुम्हाला आपला फॉर्म एडिट करता येत होता. आता पण ज्यांनी अपडेट केला नसेल त्यांनी अपडेट करा आणि तुमचा फॉर्म एडिट करता येतो. तर एडिट या बटनवर दाबल्यानंतर तुमचा फॉर्म तुम्हाला एडिट करता येतो. तर तुम्ही एकदाच एडिट करू शकता आणि एडिट केल्यानंतर तो पेंडिंग टू बी सबमिटेडमध्ये असतो. तर आता त्यामध्ये काय काय घटक असणार आहेत, तुमचा फॉर्म कोणत्या कोणत्या स्थितीतून जाणार आहे हे बघायचं आहे आपल्याला. तर बघा, या ठिकाणी अशा स्थिती आहेत. किती? 1, 2, 3, 4, 5. पहिले आहे पेंडिंग टू बी सबमिट.